जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्ग भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील सावऱ्या दिगर येथे नर्मदा बचाव आंदोलनाच्या नेत्या मेधा पाटकर व वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या पाहुण्यांनी होळी साजरी केली. या होळीला अमळनेरचे अहिराणी साहित्यिक अभिनेता प्रकाश पाटील पिंगळवाडेकर, बापू ठाकूर धुळे येथून आलेले, युक्रांदचे दिलीप पवार, राष्ट्रसेवादलाचे साथी, रमेश पाकड, जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष चंद्रकांत नाना, सैंदाणे पेलवान, सिंधी समाजाचे कार्यकर्ते राजकुमार गुरुबक्षाणी, डॉक्टर पापालाल पवार, गोपी लांडगे, पिंपळनेरचे अंबादास बेनुस्कर, मप्रहून आलेले भगवान भाई, येडूबाबा, हरेसिंग भाई दरबार, सँच्युरी मिल्सचे शाम भदाणे, गजानन मुजालदे व टीम सहभागी झाले. रात्री होळीसाठी उपस्थित असलेल्या स्त्री, पुरुष यांच्यासमोर सभा घेण्यात आली. यात अहिराणी भाषेचे सुपरस्टार कलावंत प्रकाश पाटील यांनी शेतकऱ्यांची कविता सादर केली. मेधा पाटकर यांनी आपले जल, जंगल जमीन वाचावीत, आपली संस्कृतीचे जतन करावे असे सांगत सावऱ्या दिगर, जीवन नगर, गोपाळपूर पुनर्वसन वसाहतींना दारूबंदी केली त्याचे कौतुक करीत इतरही गावात दारूबंदी झाली पाहिजे म्हणून दारूची बाटली फोडत दारूचा निषेध करण्यात आला व दारू नको, पाणी पाहिजे, शराब का व्यापार बंद करे सरकार अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच सावऱ्या दिगरचा पूल 2005 पासून अद्यापही पूर्ण झाला नाही याचा निषेध देखील करण्यात आला. आलेल्या पाहुण्यांना ढोल वाजवण्याचा व ढोलाच्या तालावर नाचण्याचा मोह आवरू शकले नाहीत. रात्रभर ढोलपावाचा नाद सातपुड्यात गुंजत होता. पहाटे होळी पेटवण्यात आली व गावागावातून आलेल्या बावा बुद्ध्यांनी होळीभोवती फेर धरला व अवघे वातावरण होळीमय झाले होते. गुळ डाळ्याचा नैवेद्य होळीत वाहण्यात आला. होळी यशस्वीपणे पार पाडण्यासाठी राड्या पावरा, ठाणसिंग पावरा, पंचायत समितीचे सदस्य रोहिदास पावरा, रमेश पावरा, मान्या पावरा, छगन पावरा, नर्मदा बचाव आंदोलनाचे लतिका राजपूत, चेतन साळवे, वीरसिंग पावरा, विजय वळवी यांनी नियोजन केले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.